नमस्कार. इयत्ता दुसरीच्या पुस्तकातील कवी अनंत कांबळे यांची हिवाळा नावाची अप्रतिम कविता आहे. आज ती कविता आपण गाऊयात. त्या कवितेमधून हिवाळ्याचं सुंदर वर्णन केलेलं आहे. ती कविता आपण गाऊयात, त्याच्यावर कृती करूयात. सर्वांनी माझ्यासोबत कृती करायची आहे. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे,
डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे,
शेकत बसलेत डोंगर निळे,
शेकत बसलेत डोंगर निळे.
डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे,
डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे,
शेकत बसलेत डोंगर निळे,
शेकत बसलेत डोंगर निळे.
उंच आभाळात रंगत जुळे,
उंच आभाळात रंगत जुळे,
उंच आभाळात रंगत जुळे,
उंच आभाळात रंगत जुळे.
तळ्यात संथ धुके विरघळे,
तळ्यात संथ धुके विरघळे,
तळ्यात संथ धुके विरघळे.
तळ्यात संथ धुके विरघळे.
झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले,
झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले.
उसाला लागलेत लांब लांब तुरे,
उसाला लागलेत लांब लांब तुरे,
उसाला लागलेत लांब लांब तुरे,
उसाला लागलेत लांब लांब तुरे.
ऊस आणि शेंगा चिंचान बोरे,
ऊस आणि शेंगा चिंचानी बोरे,
ऊस आणि शेंगा चिंचानी बोरे,
ऊस आणि शेंगा चिंचानी बोरे.
पेरू ही पिकून झालेत पिवळे,
पेरूही पिकून झालेत पिवळे,
पेरू ही पिकून झालेत पिवळे.
पेरूही पिकून झालेत पिवळे.
थंडीचा वारा पोटभर चारा,
थंडीचा वारा पोटभर चारा,
थंडीचा वारा पोटभर चारा,
थंडीचा वारा पोटभर चारा.
उंडारतो चौखुर गाईचा घोरा,
उंडारतो चौखुर गाईचा घोरा,
उंडारतो चौखुर गाईचा घोरा,
उंडारतो चौखुर गाईचा गोरा.
डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे.
डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे.
शेकत बसलेत डोंगर निळे.
शेकत बसलेत डोंगर निळे.
मुलांना ही कविता गायला म्हणायला अतिशय मज्जा आलेली आहे. आलेली आहे मज्जा? यस. आपणही ही कविता म्हणा, मजा घ्या. हिवाळ्याचं अप्रतिम वर्णन कवींना केलेलं आहे. आपण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you.